मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत. मित्रांनो, आपल्या भारतातील काही लोक Narendra Modi ंवर जरा मागच्या 2 दिवसांपासून फारच नाराज दिसत आहेत. त्यांचं म्हणणं आहे की भारत आणि pakistan या दोन देशांमध्ये जे युद्ध सुरू होतं ते युद्ध जर अजून एक 2-3 दिवस चाललं असतं तर कदाचित आपण POK सुद्धा घेतलं असतं आणि pakistan चे 4 तुकडेसुद्धा करण्यात आपल्याला यश आलं असतं. पण अमेरिकेचे राष्ट्रपती donald trump हे मध्येच आले. त्यांनी आपल्या सोशल मीडिया हँडलवरून हे घोषणा केली की भारत आणि pakistan या दोन देशांमध्ये ceasefire हे स्वीकार झालेलं आहे. दोन्ही देशांचं नेतृत्व हे अतिशय हुशार आहे आणि एक हिमतीचं आहे की त्यांनी जे न्यूक्लिअर वॉर आहे ते टाळलेली आहे. आम्ही त्यांना फार समजवण्याचा प्रयत्न केला, आमच्या समजवण्यावरूनच हे युद्ध टाळलं गेलं आणि याचं सर्व क्रेडिट त्यांनी घेण्याचा प्रयत्न केला. आणि मग एकंदरीतच या नरेटिव्हमध्ये Narendra Modi यांना शिव्या देण्यात आला, त्यांना असं बोलण्यात आलं की सैन्याचं मनोबल हे पूर्णपणे खचलेलं आहे, कारण जे युद्ध आपण जिंकत होतो, आपल्याला यश मिळणारच होतं, ते Narendra Modi यांच्यामुळे आपल्याला हरावं लागलं. आणि जेव्हा Narendra Modi यांच्या विरोधात एक नरेटिव्ह पसरवलं जात असेल त्यात Sharad Pawar कसे मागे राहतील? जी वाहती गंगोत्री आहे त्यात आपले हातसुद्धा धुतले गेलेच पाहिजे असं Sharad Pawar आंना वाटणं साहजिक आहे. आणि त्यामुळे काल त्यांनी फार एक महत्त्वाचं वक्तव्य दिलं आणि Narendra Modi ंना एक टार्गेट करण्याचा प्रयत्न केला. त्यांनी म्हटलं की मला शिमला करार आठवतोय. शिमला करार इंदिरा गांधी आणि त्यावेळीचे pakistan चे पंतप्रधान जुल्फिकार अली भुट्टो यांच्यात झाला होता. त्यात आमच्या देशाचे मुद्दे आम्हीच सोडवू, आमचा विषय आम्हीच सोडवणार, त्यात इतरांनी हस्तक्षेप करायचा नाही असं ठरलं होतं. दोन देशातील समस्येवर तिसऱ्या देशाने हस्तक्षेप करू नये असा करार झाला होता. आणि असं असताना अमेरिकेची मदत घेण्याची काय गरज होती? म्हणजे हा वाद किंवा हे जे युद्ध मागच्या 4-5 दिवसांपासून सुरू होतं यात ceasefire साईन करण्यासाठी किंवा युद्ध थांबवण्यासाठी donald trump यांची मदत घेण्याची काय गरज होती? हे वक्तव्य करून डायरेक्टली Sharad Pawar आंनी Narendra Modi ंवर हे आरोप लावण्याचा प्रयत्न केला आहे की जे ceasefire झालंय ते भारतानेच केलेलं आहे, म्हणजे pakistan ने नाही मागितलं. तर पंतप्रधान Narendra Modi यांनीच donald trump यांना कॉल केलं आणि मग सांगितलं की ट्रम्प यांनी pakistan ला थोडं समजवावं आणि pakistan ने टेबलवर यावं आणि आमच्यासोबत ceasefire साईन करावं, असं डायरेक्टली Sharad Pawar आंनी सांगण्याचा प्रयत्न केला आहे. म्हणजे भारत सरकारनेच जिंकलेल्या युद्धात एक हार पत्कारलेली आहे आणि जी हार पत्कारली त्याचं कारण फक्त Narendra Modi आहेत, हा मेसेज सरळपणे Sharad Pawar आंनी आपल्या वक्तव्यातून देण्याचा प्रयत्न केला. आता हे जे वक्तव्य Sharad Pawar आंनी दिलंय ना, यात एक फार मोठी चूक आहे आणि ती चूक काय आहे हे Sharad Pawar आंना सुद्धा अगदी चांगलं माहिती आहे. आणि Sharad Pawar आंना हे माहिती नसेल असा अंदाजा लावणं सुद्धा मला वाटतं एक पूर्णपणे मूर्खपणा आहे. कारण Sharad Pawar जे वक्तव्य करतात ना त्यामागचं सगळं गणतव्य Sharad Pawar आंना माहिती असतं, तरीसुद्धा आपल्याला काहीच माहिती नाही आणि आपण नकळतपणे ते वक्तव्य दिलेलं आहे असं एक साजूक नाटक Sharad Pawar करण्याचा प्रयत्न करतात. तुम्हाला ते पहलगामचं आठवत असेल, जेव्हा आपल्या पुण्यातले सुद्धा काही विक्टिम, काही ज्या महिला होत्या, ज्यांचे पती त्या अटॅकमध्ये मारले गेले, आतंकवादी हल्ल्यात मारले गेले, ज्यांचा धर्म विचारून त्यांना मारण्यात आलं, त्या महिलांना भेटण्यासाठी Sharad Pawar जेव्हा त्यांच्या घरी गेले, ऑन कॅमेरा त्या महिलांनी सरळ सरळ शरद पवारांना सांगितलेलं होतं की धर्म विचारून त्यांना कलमा वाचता आला नाही म्हणून गोळी घातली. आणि जेव्हा ते घराच्या बाहेर निघाले आणि नंतर त्यांची एक पत्रकार परिषद झाली किंवा इंटरव्ह्यू घेण्यात आला, तेव्हा शरद पवारांनी अगदी लाज नसल्याप्रमाणे बोलून टाकलं की हां, मी कुठेतरी ऐकलंय की धर्म विचारून मारलं गेलं, पण याच्यात काही स्पष्टता अजून आलेली नाही आहे. म्हणजे शरद पवारांना विक्टीम हा स्वतः सांगतोय की माझ्या नवऱ्याला धर्म विचारून मारलं आणि आपल्याला काही माहितीच नाही, असं वक्तव्य ते देत होते की मला कुठेतरी ऐकलंय आणि असं झालं असावं, पण यात काही अजून स्पष्टता नाही आहे. त्या व्यक्तीला हे माहिती नसावं की pakistan ने आपण जेव्हा इंडस वॉटर ट्रिटी सस्पेंड केली तेव्हा इन पार्लमेंट pakistan च्या पंतप्रधानांनी, रक्षा मंत्र्यांनी हे सरळपणे सांगितलेलं होतं की जर Indus water treaty Bharat suspend करणार असेल किंवा आमच्यापर्यंत पाणी पोचू देणार नसेल तर आम्ही सुद्धा शिमला ॲग्रीमेंटला रद्द करतोय. हे शब्द pakistan च्या पंतप्रधानांचे त्यांच्या लोकसभेत होते, त्यांच्या सभेत ऑन रेकॉर्ड पंतप्रधानांनी बोललेले होते. शहबाज शरीफचे हे शब्द होते. त्यामुळे जेव्हा दोन देशांमध्ये युद्ध सुरू आहे त्यात ceasefire घडवण्यासाठी किंवा दोन देशांनी टेबलवर येण्यासाठी जर शिमला ॲग्रीमेंट pakistan मानतच नसेल, pakistan ला शिमला ॲग्रीमेंट स्वीकारत नसेल, तर त्यात लिहिलेल्या शर्तीसुद्धा pakistan आणि भारतावर लागू होतच नाही. त्यामुळे जे वक्तव्य Sharad Pawar करतायत ते फक्त मूर्खपणाचं लक्षण आहे. आणि शरद पवारांना हे माहिती आहे, सर्व घटना शरद पवारांना माहिती आहे, सर्व न्यूजवर शरद पवारांची बारीक नजर असते, तरीसुद्धा एक खोटा प्रपोगंडा कसा रचायचा हे शरद पवारांना शिकवण्याची गरज नाही आणि तेच रचण्यासाठी त्यांनी हे मूर्खपणाचं वक्तव्य केलं. आणि मी तर म्हणतोय की समजा Narendra Modi आणि भारत सरकार ही शिमला ॲग्रीमेंटला मानत असेल, आम्ही सगळ्या शर्तीसुद्धा मानतो, पण pakistan मानत नाही ना. आणि pakistan ला टेबलवर आणण्यासाठी एक कुठल्या तरी तिसऱ्या पक्षाची गरज आहे. आणि एकतर पंतप्रधानांनी आपल्या भाषणामध्ये काल अगदी सरळपणे सांगून टाकलेलं आहे की pakistan च्या DGMOनेच आपल्या DGMOला कॉल केलं, संपर्क साधला आणि आम्हाला युद्धबंदी करायची आहे असं आपल्याला सांगितलं. आणि कारण की आपला अजेंडा किंवा मोटो pakistan सोबत युद्ध करण्याचा नव्हताच. आपण 7 मेच्या मध्यरात्रीच जे आपले लक्ष होते, आतंकवाद्यांचे जे कॅम्प्स आहेत, जे बेसेस आहेत pakistan मधले, त्याला उडवण्याचा, ते आपण साध्य केलेले होते. पण नंतर जे pakistan च्या सैन्याने आपल्या देशावर हल्ला केला किंवा आपल्या शहरांवर ड्रोन हल्ला केला, त्याला प्रत्युत्तर म्हणून आपल्याला त्यांचे 9 एअरबेस उडवावे लागले. पण आपला जो प्रायमरी गोल होता हा कधीच नव्हता की त्यांचे बेस आपल्याला उडवायचे होते, हे आपल्याला कारवाई करण्यासाठी करावं लागलं. आणि जर pakistan ची सरकार किंवा सैन्य हे युद्धबंदीसाठी तयार असेल तर आपली सरकारसुद्धा तयार असतेच. त्यामुळे pakistan ने पहिल्यांदा CNN आणि न्यूयॉर्कच्या दाव्यानुसार मी तुम्हाला सांगतोय की त्यांनी JD Vance आणि ट्रम्प यांना संपर्क साधला. त्यांना सांगितलं की भारताशी तुम्ही बोलणी करा की आम्हाला टेबलवर यायचं आहे, आम्हाला ceasefire हवं आहे, आम्हाला युद्ध करायचं नाही आहे. आणि त्याच्यानंतर जेव्हा JD Vance आणि आपले परराष्ट्रमंत्री जयशंकर आणि त्यांचे परराष्ट्रमंत्री असतील किंवा इतर मंत्री असतील, या लोकांनी मिळून जेव्हा रात्रभर चर्चा केली, त्याच्यानंतर ऑफिशियली pakistan च्या DGMOने आपल्या DGMOला कॉल केलं आणि त्यानंतर त्यांनी आपल्यावरती संदेश पोहोचवला आणि मग ऑफिशियली युद्धबंदी झाली. आणि तरीसुद्धा कालच्या भाषणात नरेंद्र मोदींनी हे सांगितलंय की ceasefire किंवा युद्धबंदी हे झालेलं नाही आहे. हे दोन्ही शब्द नरेंद्र मोदींनी आपल्या भाषणात वापरलेले नाही आहेत. आणि इवन नरेंद्र मोदींना अमेरिका ना donald trump यांचं नाव घेतलेलं नाही आहे. म्हणजे Narendra Modi हे अमेरिकेला किंवा डोनाल्ड ट्रम्पला काडी मात्र सुद्धा क्रेडिट देण्यासाठी तयार नाही आहेत. आणि त्यांनी हे सुद्धा म्हटलंच की आम्ही फक्त प्रतिउत्तराची कारवाई ही थोड्या वेळासाठी पुढे ढकललेली आहे, युद्ध संपलेलं नाही आहे, ऑपरेशन सिंदूरसुद्धा अजून संपलेलं नाही आहे, चालू आहे, सुरू आहे. आमची आर्मी पूर्णपणे अलर्ट मोडवर आहे. फक्त pakistan ने काहीतरी काड्या केल्या की त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी आमची सेना सज्ज आहे आणि आम्ही सेनेला pakistan ला उत्तर देणारच. त्यामुळे Sharad Pawar जे म्हणतायत की अमेरिकेची मदत घेण्याची काय गरज होती, तर अमेरिकेची मदत भारत सरकारने घेतलेली नाहीच आहे. आणि मी आशा करतो की नरेंद्र मोदींचं भाषण हे Sharad Pawar आंनी सुद्धा ऐकलं असेल आणि त्या भाषणात जे वक्तव्य, जे स्पेसिफिक वाक्य नरेंद्र मोदींनी बोललेले आहेत ते सुद्धा त्यांनी समजून घेतलेले असतील. आणि मला तर कधी कधी खरंच शंका येते की 26/11चा जेव्हा अटॅक आपल्या भारतात झाला, मुंबईवर झाला, तेव्हा Sharad Pawar आंनी आणि त्यांच्या UPAच्या सरकारने, मनमोहन सिंग जेव्हा पंतप्रधान होते, त्यांनी आपल्याच मंत्र्यांचा राजीनामा घेण्याचा मोठा पराक्रम केलेला होता. कारण pakistan ला काहीतरी बोलण्याची हिंमत तर यांची नव्हतीच, कारण एक जरी शब्द pakistan च्या विरोधात बोलला तर यांची इथली जी pakistan ची जनता आहे, ज्यांचे वोटिंग कार्ड या लोकांनी बनवून ठेवलेले होते, जी जनता यांना मतं देते त्या लोकांना हे लोक मतदान करणार नाही, त्यांची मतं हे लोक गमावतील. आणि त्यांची मतं मिळवण्यासाठी किंवा मुस्लिम अपीजमेंटसाठी pakistan ला एक सरळ शब्दसुद्धा, एक धमकीसुद्धा मनमोहन सिंग देऊ शकलेले नव्हते. आणि आज तेच Sharad Pawar नरेंद्र मोदींना म्हणतायत की अमेरिका किंवा या लोकांची मदत घ्यायची काय गरज होती. मी तर म्हणतोय की नरेंद्र मोदींनी ॲटलिस्ट जे ऑपरेशन आहे, ऑपरेशन सिंदूर हे राबवलं तरी 9 बेसेस, 9 एअर बेसेस उडवले, pakistan च्या आतंकवाद्यांचे बेसमेंटसुद्धा उडवले. आणि या उलट जेव्हा UPAची सरकार होती तेव्हा pakistan सोबत बोलण्यासाठी की आमच्या मुंबईमध्ये असा असा हल्ला झाला आहे, तुम्ही काहीतरी करा, त्या आतंकवाद्यांना पकडा, ही भीक मागण्यासाठी यांनी आपल्या गृह सचिवांना, ज्याचं नाव मी तुम्हाला सांगतो, मधुकर गुप्ता हे नाव होतं त्यावेळच्या गृह सचिवाचं, त्याला pakistan मध्ये pakistan च्या मंत्र्याला भेटण्यासाठी पाठवलेलं होतं.
आणि pakistan ची हिंमत बघा त्यावेळी किती होती की मधुकर गुप्तांना भेटण्यासाठी वेळ नाही असं सरळ सरळ सांगून टाकलेलं होतं. म्हणजे इतकी इज्जत Sharad Pawar आणि त्यांच्या सरकारची pakistan मध्ये त्यावेळी होती. आता Narendra Modi म्हणतात तरी की ट्रेड आणि आतंकवाद, आतंकवाद आणि जी चर्चा आहे ती एका टेबलवर होऊ शकत नाही, रक्त आणि पाणी एका वेळी वाहू शकत नाही. हे सरळ शब्द, स्पष्ट शब्द बोलण्याची हिंमत Sharad Pawar आंमध्ये, त्यावेळीच्या पंतप्रधान मनमोहन सिंगमध्ये आणि त्यावेळीचे गृहमंत्री, रक्षामंत्री आणि कोणत्याही व्यक्तीमध्ये नव्हती. त्यामुळे मला सरळपणे बोलायचं की Sharad Pawar आंनी हा खोटा प्रोपोगंडा पसरवण्याचं आता बंद केलं पाहिजे आणि ॲटलिस्ट दहशतवाद आणि अशा मुद्द्यांवर तरी Sharad Pawar आंनी बोलू नये, कारण त्यांच्या सरकारने किती पराक्रम केलेला आहे हा आम्ही बघितलेला आहे. प्रत्येक व्यक्तीला माहिती आहे की त्यांची सरकार असताना काय माहोल होतं. बसमध्ये बसण्याच्या अगोदर सुद्धा अशा नोटीस यायच्या की बसण्या अगोदर खाली वाकून बघा, तुमच्या सीटच्या खाली काही बॅग वगैरे तर नाही आहे, बॉम्ब वगैरे तर नाही आहे, अशी भीती होती. आता लोक न घाबरता बसमध्ये ट्रॅव्हल करू शकतात, फिरू शकतात. काश्मीरमध्ये सुद्धा ही जी घटना घडली आहे ही क्वचित घटना आहे. मागच्या 5 वर्षांमध्ये अशा घटना घडलेल्या नव्हत्या आणि घटना घडली तेव्हा pakistan ला अद्दलसुद्धा घडवण्यात पंतप्रधान मागे राहिलेले नाही आहेत. त्यामुळे हा खोटा प्रोपोगंडा त्यांनी बंद करावा, कारण Sharad Pawar हे आपले पूर्व रक्षामंत्री राहिलेले आहेत आणि त्यांनी बोललेले वक्तव्य हे नॅशनल मीडिया कव्हर करते आणि नॅशनल मीडियामध्ये जे भारत विरोधी काही स्पेसिफिक वेबसाईट्स आणि मीडिया चॅनल्स आहेत ना, ते लोक Sharad Pawar आंचे वक्तव्य देशाविरोधात उपयोग करतात. Sharad Pawar आंचं Narendra Modi यांच्या विरोधात एक नरेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न असेल, पण मी आशा करतो की देशाच्या विरोधात ते नसतील, पण त्यांचं वक्तव्य हे नकळतपणे देशाच्या विरोधात वापरलं जात आहे आणि असे वक्तव्य Sharad Pawar आंनी देण्यापासून स्वतःला टाळावं. असंच मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल आणि तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि याबद्दलची तुमची मतं मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य शेअर करा. आणि असेच व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.